नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्य शिक्षक परित पात्रता परीक्षा म्हणजेच महाटेट दोन हजार पंचवीस यासाठी अत्यंत आवश्यक असणारे बालमानसशास्त्रीय अध्यापनशास्त्र पेपर एक आणि पेपर दोनमधील मध्ये काही विकासाच्या अवस्था. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर डॉक्टर आर एस जॉन किंवा हर्लॉक यांच्या मतानुसार विकासाच्या अवस्थेचे दोन भाग पडतात. पहिला आहे जन्मपूर्व अवस्था आणि दुसरा आहे जन्मोत्तर अवस्था. जन्मपूर्व अवस्थेमध्ये चा कालावधी हा दोनशे पन्नास ते तीनशे दिवस दिवसाचा असतो आणि जन्मापासून ते जन्म ते मृत्यूपर्यंतचा कालावधी हा जन्मोत्तर अवस्थेमध्ये गणला जातो. जन्मपूर्व अवस्थेमध्ये जननावस्था, गर्भावस्था, भ्रूणावस्था, अर्भ अर्भकावस्था अशा या अवस्था दिसून येतात. तर जन्मोत्तर अवस्थेमध्ये जन्मापासून ते मृत्यूपर्यंत, जन्मापासून तर दोन आठवडे, दोन आठवडे ते दहा आठवडे, दहा आठवडे ते जन्मापर्यंत, जन्मापासून एक महिना. तर ही होती विकासाच्या डॉक्टर आर एस जॉन यांच्या मते विकासाची अवस्था. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.